7 जानेवारीपासून शाकंभरी देवीचं नवरात्र सुरू झालं, पण 2 तिथींचा लय झाल्यानं यंदा 7 दिवसांचं नवरात्र पार पडलं. आज शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी नवरात्राची सांगता झाली. करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथल्या शाकंभरी देवीच्या मंदिरामध्ये गेले आठवडाभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. रविवारी संध्याकाळी bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या उपस्थितीत महाआरती झाली. त्यानंतर मंत्रपठणाचा कार्यक्रम पार पडला. अंबाबाई मंदिर परिसरातील शाकंभरी देवीच्या दर्शनासाठी सुद्धा मोठी गर्दी झाली होती.
करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथल्या शाकंभरी देवीच्या मंदिरामध्ये गेले आठवडाभर नवरात्र उत्सवाचे विविध कार्यक्रम झाले. मंगळवारी शाकंभरी ग्रंथाचं वाचन करण्यात आलं. रोज प्रवचन कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी सकाळी नवचंडी होम करण्यात आला, तर सायंकाळी bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या उपस्थितीत महाआरती झाली. यावेळी हळदी कुंकू समारंभ देखील आयोजित केला होता. त्यानंतर शाकंभरी मंदिरामध्ये मंत्रपठणाचा कार्यक्रम झाला. तर रविवारी रात्री धनगरी ढोल स्पर्धा पार पडल्या. संपूर्ण मंदिर परिसराला आकर्षक सजावट करण्यात आली होती. आज शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाकंभरी देवी भक्त मंडळाच्या वतीनं हे विविध कार्यक्रम पार पडले. दरम्यान अंबाबाई मंदिर परिसरातील शाकंभरी मंदिरातही गेले 8 दिवस भाविकांची गर्दी होती.